Herle गावात होणार विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे चौगले गल्लीमध्ये मुलींसाठी स्वतंत्र शाळा म्हणजे कन्या शाळा होती. ती शाळा सध्या केंद्र शाळा येथे भरवण्यात येते. त्या जागेवर सध्या एक इमारत उभी करण्यात आली आहे. त्या इमारतीवर आजवर झालेला खर्च व कोणी याचे बांधकाम केले याचा कुठेही उल्लेख केलेला किंवा फलक दिसत नाही. या इमारतीचे सध्या निकृष्ट दर्जाचे बांधकाम दिसून येत आहे. याचा गिलावा वरून ढासळत आहे व स्लॅबलाही गळती लागली आहे. ही इमारत कन्या शाळा यांना देण्यात येणार होती, पण कन्या शाळेने या इमारतीस येण्यास पूर्णतः नकार दिला. या इमारतीमध्ये विद्यार्थ्यांसाठी लागणारे खेळण्यासाठी ग्राउंड, बाथरूमची सुविधा, किचन, पाण्याची सोय कुठेही करण्यात आली नाही. यासाठी कन्या शाळेने ही इमारत आपल्या ताब्यात घेण्यास नकार दिला. वारंवार वरून पडणारे स्लॅब यामुळे कोणत्या तरी विद्यार्थ्याचा जीव धोक्यात येऊ शकतो. यावर पत्रकारांनी एकदा तक्रार दिली होती. तुषार अलमान यांनी जिथे जिथे गिलावा पडत आहे तिथे तिथे पुट्टी भरून घेतली आहे. या इमारतीचा ठेकेदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या कारणामुळे या इमारतीमध्ये अजून कोणताही वर्ग बसवण्यात आला नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.